सगळ्यांनी शांत राहा, सगळ्यांनी शांत राहा. हे बघा, या आपल्या ओबीसीच्या मेळाव्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातून लोक आलेले आहेत. वेगवेगळ्या वेगवेगळ्या समाजाचे लोक आलेले आहेत. आपल्याकडे केवळ एकच समाज नाही आहे, ते दारू आणि वाळू चोरांचे सरदार, त्यांच्याकडे एकच समाज आहे. इथे तीनशे चौऱ्याहत्तर जाती आणि समाज आहे. आताच इथं एवढे सगळे समाज यांची नावं घेतली तरी अर्धा तास जाईल आणि या सगळ्यांना भाषण करायला लावलं तर माझं भाषण रात्री बारा वाजता सुरू होईल. म्हणून सगळ्यांनी प्रत्येक समाजाच्या काही निवडक लोकांनी शांततेनं बोला. अनेकांचे आमचे जे आहेत लोक हे आमच्यावर नाराज होतात, आम्हाला बोलवलं नाही, अमुक नाही, तमुक नाही. काही लोक म्हणतात की त्या सगळ्यांना सांगायचं आहे, अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते. जिनका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाते हैं. हमारे हक पर जहां आंच आए तो टकराना जरूरी है. तुम जिंदा हो तो जिंदा नजर भी आना जरूरी है. मला तुम्हाला सांगायचंय सगळ्यांना, काही लोक कदाचित आपल्यामध्ये ते काहीतरी गडबड करतील, त्यांना तिथंच दाबायचं आणि गपचूप पोलिसांच्या हवाली करायचं. तुम्ही कुणीही इकडं तिकडे बघायचं नाही, शांततेनं आपले नेते लोक काय सांगतात ते ऐकायचं आणि नेते लोकांनी सुद्धा.